नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या पितृपक्षामध्ये तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही ना, तर अतिशय साधी सोपी पद्धत, ज्या पद्धतीने मी हे पितृअष्टक माझे जे जोशी घराण्याचे जे पूर्वज असतील, जे पितर असतील त्यांच्यासाठी मी म्हणते, त्यांचं स्मरण करून त्यांना मी ही सेवा समर्पित करते. तर तुमच्या पूर्वजांसाठी, तुमच्या पितरांसाठी या पितृ पंधरवाड्यामध्ये दररोज पंधरा दिवस, आणि पंधरा दिवस जर शक्य नाही झालं तर अगदी तुमच्या पितरांची जी तिथी असेल त्या दिवशी तरी तुम्ही हे पितृअष्टक म्हटलं ना, इतकी म्हणजे आपण म्हणतो ना की पितरांना प्रसन्न करण्यासाठी सर्वात प्रभावी सेवा म्हणू शकतो. आणि हे म्हणण्यासाठी फक्त दोन मिनिट लागतात. आता अष्टक म्हटलं की तर तुम्हाला लक्षात आलं असेल की फक्त आठ कडवे, दोन मिनिटं सुद्धा यासाठी खूप झाले. आणि इतकं सुंदर आहे ना हे पितृअष्टक, तुम्हाला मी एक लाईन म्हणून दाखवते. अगदी जे आपण म्हणतो ना की मनाला भिडणारं किंवा आपल्या आतून आपल्याला म्हणजे त्याबद्दलचे जे प्रेम आहे किंवा त्या स्तोत्राबद्दलची जी हे आहे, तुम्ही ऐका फक्त एकच सुरुवातीची लाईन सांगते फक्त. ज्यांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरतो मी त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांनी, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इतकं सुंदर आहे, मला ते स्तोत्र खूप आवडतं. मी दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते सहा ते साडेसहाच्या मध्ये हे स्तोत्र म्हणते. तर हे स्तोत्र कसं म्हणायचं, मी काय करते, हे संपूर्ण पंधरा दिवस घराच्या दक्षिण दिशेला एक छोटासा पाट ठेवलेला आहे, त्याच्यावर तांदूळाची रास ठेवलेली आहे मी, त्याच्यावर दक्षिण दिशेला तोंड कडू करून मातीच्या पंतीमध्ये दिवा लावलेला आहे. या दिव्यामध्ये देवाला जे तुम्ही तेल वापरता तिळाचं वगैरे ते टाकलं तरी चालतं किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि सिंगल वात, लांब जी वात असते ना ती सिंगल वात दक्षिणेकडे तोंड करून मी लावते दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला. आणि पेल्यामध्ये पाणी सुद्धा ठेवते, सकाळी पाणी ठेवलेलं संध्याकाळी झाडाला टाकते, परत संध्याकाळी दुसरं पाणी ठेवते, ते दुसऱ्या दिवशी परत दुपारी बारा वाजता जेव्हा आपण दिवा लावणार त्यावेळेला झाडाला टाकते. असं हे पाणी चेंज करते, कारण हे प्रश्न विचारले जातात म्हणून क्लिअर केलं. आणि पणती जी आहे, तुम्हाला हवं असेल तर पंधरा दिवस तुम्ही तीच पणती वापरली तरीही चालेल. आणि शेवटच्या दिवशी सर्व पितरी अमावस्या झाल्या त्या दिवशी दिवा लावायचा, दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली किंवा पाण्यामध्ये ही पणती प्रवाहित करायची.
आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही रोज नवीन पंती वापरली तरी चालेल. जुनी पंती जी आहे सेम प्रवाहित करा किंवा झाडाखाली कुठे मातीत शेतात दाबून द्या, नवीन पंती वापरा या पद्धतीने. आणि नवीन पंती वापरत असाल तर दुपारी बारा आणि संध्याकाळी सहा एकच पंती वापरली रोज तरी सुद्धा चालू शकते. किंवा तुम्हाला हवं असेल तर बारा आणि संध्याकाळी सहा सुद्धा तुम्ही पंती बदलू शकता. म्हणजे हे सर्वस्वी आपल्यावर आहे. तुमचा भाव तुम्हाला काय सांगतो, तुमचं मन तुम्हाला काय सांगतं, कशा पद्धतीने सेवा करायची आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कोणतेही रूल्स आणि रेग्युलेशन्स नाही. आता तुम्हाला जर समजा संध्याकाळी सेवा करणे शक्य नसेल किंवा दुपारी सेवा करणं शक्य नसेल तर आता मी कसं मी घरी असते म्हणून मी दोन्हीही वेळा करते, पण तुम्हाला दोन वेळा शक्य नसेल तर तुम्ही फक्त संध्याकाळी करा. तुम्हाला संध्याकाळी शक्य नसेल तर फक्त तुम्ही दुपारी बारा वाजता करा. म्हणजे बरेच जण शिफ्टमध्ये वगैरे जॉब करतात आणि असं नाही की महिलांनीच करावं, तुमच्या घरातील कोणत्याही एका मंडळींनी या पितृपंधरवाड्यामध्ये तुमच्या पितरांसाठी ही सेवा केली तरी सुद्धा चालू शकते. हा दिवा मी लावते पाणी वगैरे ठेवून, त्यानंतर माझ्या पितरांना मी प्रार्थना करते थोडीशी जे काही असेल ते. आणि त्यानंतर हे जे पितृअष्टक आहे ना ते मला जर वाटलं तर मी अकरा वेळा सुद्धा म्हणते, आणि जर खूप घाई असेल, आता शक्यच नसेल तर एक वेळा तरी मी हे जे पितृअष्टक आहे ना ते या पितृपंधरवाड्यामध्ये दररोज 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 म्हणते. आणि सगळ्यात साधं सोपं फक्त दोन मिनिटं या सेवेसाठी लागतात. आणि आता तुम्हाला दररोज जरी हे करणं शक्य नसेल तर तुम्हाला दोन मिनिटाचं हे सांगते, तुम्ही ऐका. आपण रोज देवाला नैवेद्य दाखवताना एखादा श्लोक किंवा स्तोत्र म्हणतो, त्याचप्रमाणे पितृपक्षात पितरांना आपण जे जेवण अर्पण करतो तो देखील एक प्रकारे पितरांना दाखवलेला नैवेद्यच असतो. कारण पितरांना देवाचे स्थान देऊन आपण त्यांची पूजा करतो, श्राद्धविधी करतो आणि नैवेद्य अर्पण करतो. अशा वेळी कोणता मंत्र म्हणावा हे आपल्याला बऱ्याचदा ठाऊक नसते. तर धर्मशास्त्रानुसार पितरांना अन्न नैवेद्य अर्पण करताना गरुड पुराणात दिलेले पितृस्तोत्र किंवा ऋग्वेदात दिलेले पितृसूक्त म्हणणं हे अपेक्षित असतं. परंतु सर्वांनाच संस्कृत भाषेचा सराव नसतो. अशा वेळी आपल्या माय मराठी भाषा जी आहे ती धावून येते आणि रसाळ मराठी भाषेत दिलेले हे पितृअष्टक जे आहे ते या पितृपंधरवाड्यामध्ये दिवसात एकदा तरी म्हटले पाहिजे. काही कारणास्तव जर तुम्हाला हे रोज म्हणणं शक्य नसेल तर निदान ज्या दिवशी तुमच्या पितरांची तिथी आहे, श्राद्ध आहे, त्या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांना नैवेद्य अर्पण करताना हे जे पितृअष्टक जे आहे ना ते नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर तुमच्या पितरांचं स्मरण करून दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही बसा किंवा उभं राहा, हात जोडा आणि पितरांसाठी हे पितृ अष्टक आवर्जून म्हणा आणि नंतर पितरांना मनोभावे प्रार्थना करा. सर्वात साधी व सोपी. पितृदोषाचा तुम्हाला कितीही त्रास होत असेल, तुमच्या मुलांचे लग्न जमत नसतील किंवा व्यवसाय चांगला चालत नसेल, आर्थिक अडचणी असतील, नवरा बायकोचे भांडणं होत असतील, घरामध्ये बरकत नाहीये, आजारपण आहे, जे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत तुमच्या पितरांना प्रार्थना करा ह्या पंधरा दिवसामध्ये. आणि हे पितृ अष्टक म्हणा. हे पितृ अष्टक तुम्हाला कुठे मिळेल? तुम्ही गुगलवर टाका पितृ अष्टक मराठी, तुम्हाला येऊन जाईल, पी डी एफ मिळेल, लिहिलेलं मिळेल, तर त्याची तुम्ही प्रिंट काढून आणा, ते तुम्ही दररोज म्हणा. या पितृपंधरवाड्यातच म्हणावं का? तर नाही, पितृपक्ष संपल्यानंतर सुद्धा तुम्ही अमावस्या अमावस्या म्हणा, तुम्ही दररोज म्हणा, चांगलंच आहे पितरांची सेवा करणं. किंवा या तुम्ही यूट्यूबवरती लावा, दररोज तुम्हाला जर वाचता येत नसेल तर दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही बसा किंवा उभा राहा, या पद्धतीने दिवा लावा आणि हात जोडून पितृअष्टक तुम्ही ऐका. म्हणजे काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. आणि याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे की समजा तुम्हाला रोज शक्य नसेल तर शेवटी जी सर्व पितृ अमावस्या आहे त्या दिवशी तरी म्हणा, त्याही दिवशी म्हणणं शक्य नसेल तर तुमच्या पितरांची जी तिथी असेल त्या दिवशी तर आवर्जून पितरांना नैवेद्य दाखवल्यानंतर हे जे स्तोत्र आहे ना ते म्हणा. हे स्तोत्र म्हटल्याने काय होतं की आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्या कुटुंबाला मिळतो, संरक्षण आणि शांती आपल्या कुटुंबाला मिळते. आपल्या पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांची क्षमा मागण्यासाठी आणि त्यांच्या दिवंगत पूर्वजांना श्रद्धांजली देण्यासाठी पितृस्तोत्र असेल, पितृ अष्टक असेल, पितृस्तुती असेल यांचं आपण या पितृपक्ष पक्षामध्ये किंवा या पितृपंधरवाड्यामध्ये अवश्य पठण करायला हवं. पण पितृस्तुती आणि पितृस्तोत्र संस्कृत आहे, ते थोडेसे उच्चार अवघड जातात. मग हे पितृ अष्टक जे आहे ना ते खूप रसाळ मधुर आपण म्हणू शकतो, तर आवर्जून नक्की म्हणा. नमस्कार.